सुस्वागतम. वर्ग 6वा, विषय मराठी. कविता पहिली, पाखरांची शाळा. स्वाध्याय. शब्दार्थ. दिपोटी शाळा तपासनीस. रंगण खेळण्याची जागा. वाक्यप्रचार व त्याचे अर्थ. खोड मोडणे धडा शिकवणे. हेका धरणे हट्टीपणा करणे. एका वाक्यात उत्तरे लिहा. प्रश्न पहिला, पाखरांची शाळा कोठे भरते? उत्तर, पाखरांची शाळा पिंपळावर भरते. प्रश्न दुसरा, पाखरे अंगणात काय गोकतात? उत्तर, पाखरे अंगणात बाराखडी गोकतात. प्रश्न तिसरा, रंगणात जमून पाखरे काय म्हणतात? उत्तर, रंगणात जमून पाखरे उजळणी म्हणतात. प्रश्न चौथा, पास झाल्यावर मुलांना कोण बक्षीस देतात? उत्तर, पास झाल्यावर मुलांना दिपोटी बक्षीस देतात. खालील अर्थाचे कवितेत आलेले शब्द लिहा. अनुत्तीर्ण, नापास. गोंधळ, गोंगाट. मजा, मौज. हट्ट, हेका. कवितेच्या ओळी पूर्ण करा. उतरते ऊन जाते टळून दुपार, पारावर जसा त्यांचा भरतो बाजार. पावसाळ्यातही शाळा आमची न गळे, गळ की ग शाळा भिजती सगळे. भाषिक कार्य. आठवड्यातील 7 वारांची नावे लिहा. रविवार, सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार.
शाळा या विषयाशी संबंधित शब्द कवितेतून शोधून लिहा. उत्तर: बाराखड्या, उजळणी, अभ्यास, परीक्षा, नापास, सुट्टी, पास, रिपोटी, बक्षीस. पुढील शब्द वचन बदलून लिहा. पाखरे, पाखरू. चिमण्या, चिमणी. बाराखड्या, बाराखडी. आई, आई. झोका, झोके. सुट्टी, सुट्ट्या. बक्षीस, बक्षिसे. शहाणे, शहाणा. आम्ही, मी. पोरे, पोरं. असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी आत्ताच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.